कपड्याच्या दुकानात कपडे खरेदी करून फोन पेचा बनावट मेसेज आणि स्क्रीनशॉट पाठवून आर्थिक फसवणूक, एका आरोपीसह एक विधी संघर्षित बालक क्राईम ब्रँच युनिट दोनच्या ताब्यात. तीन फसवणुकीचे गुन्हे आले उघडकीस. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार कपडे खरेदी करून फोनपेच्या माध्यमातून पैसे दिल्याचे भासवून कपड्यांच्या व्यापाऱ्यांची आर्थिक फसवणूक केल्याबाबतची माहिती क्राईम ब्रँच युनिट दोन यांना प्राप्त झाली. त्यानुसार परिसरातील सीसीटीव्ही फुटेजची पाहणी करून आरोपीचा शोध घेत असताना क्राईम ब्रँच युनिट दोन सहाय्यक पोलीस निरीक्षक गुलाब सोनार, पोलीस हवालदार अतुल पाटील यांना मिळालेल्या माहितीने कपडे विक्री करण्यासाठी वडनेर गेटजवळ वालदेवी नदीवरील लोखंडी पुलावर दोघेजण उभे असल्याची माहिती मिळतात. क्राईम ब्रँच युनिट दोनच्या पथकाने सदर ठिकाणी सापळा रचून दीपक परशुराम हंडोरे आणि एक विधी संघर्षित बालक यांना ताब्यात घेण्यात आले. त्यांच्या ताब्यातून मोबाईल फोन, साड्या, लेडीज जीन्स, रोख रक्कम असा एकूण सत्तावन्न हजार सातशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. आरोपी यांनी दिलेल्या माहितीवरून मुंबई नाका नाशिक रोड अंबड पोलीस ठाण्यातील दाखल असलेले तीन गुन्हे उघडकीस आले आहेत. पुढील तपासकामी आरोपींना मुंबई नाका पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आलेला आहे. या निमित्ताने ऑनलाईन व्यवहार करताना नागरिकांनी दक्षता घ्यावी असे आवाहन पोलिसांच्या वतीनं करण्यात येते आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली क्राईम ब्रँच युनिट दोन सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, समाधान हिरे, पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गुलाब सोनार, पोलीस हवालदार मनोज परदेशी, अतुल पाटील, प्रकाश बोडके, प्रकाश महाजन, पोलीस अंमलदार जितेंद्र वजीर आदींनी ही कारवाई केली आहे. एन सी एन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.